नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी फुलमाळी सर Spark Technical Academy मध्ये तुमचं स्वागत करतो. तर आजचा जो असा विषय आहे तो आज आपला नवीनच विषय घेऊन आलो आपण की महाराष्ट्रातील गरीब वीज ग्राहकांना पंचवीस वर्षापर्यंत वीज ही मोफत मिळणार आहे. तुम्ही म्हणसाल सर हे काय काय सांगताय तुम्ही, तर हे खरं आहे विद्यार्थी मित्रांनो. जे महाराष्ट्रातले जे गरीब लोक आहेत, ज्यांचा वापर हा शंभर युनिटपेक्षा कमी आहे, त्यांना वीज ही मोफत मिळणार आहे. तर त्याच्यामुळं माहिती ऐकण्यापूर्वी सगळ्यात पहिले तुम्ही एकदा व्हिडिओला लाईक करायचं आहे आणि शेअर करायचं आहे. Thank you. तर बघा आता काय आहे हा वीज मोफत पंचवीस वर्षापर्यंत वीज मोफत मिळणार, काय नवीनच टॉपिक आहे हा. तर महत्त्वाचं लक्षात घ्या तुम्ही, महावितरणामध्ये एक बैठक झालेली आहे, म्हणजेच एम एस सी बीमध्ये एक बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये एक जी बैठक होती तर त्या बैठकीमधला विषय जो आहे तर तो आहे वीज मोफत संदर्भामध्ये, की जास्तीत जास्त लोकांना आपल्याला जे गरीब लोक आहेत त्यांना वीज कशी मोफत देता येईल. तर या बैठकीमध्ये सहाशे पंचावन्न कोटी हे अनुदान अनुदान हे सँक्शन करण्यात आलेलं आहे, म्हणजे तिथं मंजूर करण्यात आलेलं आहे की जे विद्यार्थ्यांना आपलं सॉरी जे ग्राहक आहेत त्या ग्राहकांना वीज मोफत मिळावी. तर महाराष्ट्रातील सर्व ग्राहकांना ही वीज मोफत मिळणार आहे. तर ते कोणते कोणते ग्राहक आहेत बघा, तर जे लोक बी पी एलमध्ये आहेत, आर्थिक दुर्बल आहेत, एस सी एस टी आहेत, या लोकांना वीज मोफत मिळणार आहे. तर बघा आपल्याला माहीत आहे की सूर्यघर पी एम योजना म्हणजे पी एम सूर्यघर योजना जी आहे तर याच्यामधून तुम्हाला जवळपास तीस हजार सबसिडी मिळणार आहे. आणि जी महाराष्ट्र शासनाची योजना आहे म्हणजे वितरणची स्मार्ट योजना म्हणू आपण त्याला. स्मार्ट योजना म्हणजे काय, तर स्मार्टचाच अर्थ असा होतो की स्वावलंब महाराष्ट्र अनिवासी अनिवास रूफटॉप स्कीम, तर ह्या योजनेद्वारे जवळपास साडेसतरा हजार रुपये मिळणार आहे. म्हणजे हे तीस आणि ते साडेसतरा हजार म्हणजे इतके रुपये हे ग्राहकांना मिळणार आहे. तर मग आता तुम्हाला पंचवीस वर्षापर्यंत वीज मोफत कशी मिळू शकते बघा, तर या योजनेमधून म्हणजे पी एम सूर्यघर योजना प्लस स्मार्ट योजना या दोन्ही योजनेला काय केलं आहे महाराष्ट्र शासनानं म्हणजे वितरणानं काय केलं आहे, मर्ज केलं आहे. आणि मर्ज करून जवळपास ह्या योजनेद्वारे तुम्हाला जवळपास पन्नास हजार रुपये मिळतील. आणि ह्या पन्नास हजार रुपयामधून तुम्हाला तुमच्या घरावर बसवायचं आहे वन के डब्ल्यूचं सोलार वाट सोलार सिस्टम. म्हणजे आपण म्हणतो ना सोलार रूपटॉप सिस्टीम, म्हणजे तुमच्या घरावर काय सोलारच्या तुम्हाला आपण त्याला जनरली सोलार पॅनल म्हणू, त्याला सोलार पॅनलचा वन के डब्ल्यूचा प्रोजेक्ट तुम्हाला तिथं बसवायचा आहे. मग तो जर प्रोजेक्ट जर तुम्ही तुमच्या घरावर बसवला की त्याच्यापासून तुम्हाला दर महिन्याला वीज निर्मिती होणार एकशे वीस युनिट आणि तुमचा वापर किती आहे शंभर युनिट. म्हणजे ज्या व्यक्तींचा वीज वापर हा शंभर युनिटपर्यंत आहे त्यांनाच या स्कीमचा फायदा होणार आहे. तर या स्कीममधून मग तुम्हाला शंभर युनिटपर्यंत तुम्हाला, कारण तुमचे जनरेटच होत आहे युनिट, तुम्हाला सोलारपासून किती युनिट तयार होत आहेत महिन्याचे एकशे वीस आणि तुमचा वापर शंभरच आहे, म्हणजे तुम्हाला आणि त्याची जी लाईफ आहे म्हणजे ते ते किती काळ टिकतं ते सोलार, तर जवळपास पंचवीस वर्षापर्यंत सोलार टिकतं. म्हणजे तुम्ही ह्या योजनेमधून जर तुमच्या घरावर जोर सोलार रूपटॉप सिस्टम जर बसवलं तर तुम्हाला पंचवीस वर्षापर्यंत वीज ही मोफतच मिळणार आहे. कारण तुमचं तुम्हाला युनिट किती लागत आहेत, खर्च किती होत आहेत, तुमचे युनिट शंभरच आणि महिन्याला तुमचे किती युनिट तयार होत आहेत एकशे वीस. म्हणजे अशी ही स्कीम आहे. तर ही स्कीम ही central government plus M S C B म्हणजे महावितरण अशा दोघांकडून मर्ज केलेली आहे. तर मग आता ह्या स्कीमचा तुम्हाला फायदा घ्यायचा आहे. तर जनरली लक्षात घ्या, याच्यात जे आहे तर साडेतीन लाख बी पी एल ग्राहक असतील. किती ग्राहक आहेत म्हणजे आता ऑलरेडी महावितरणकडे डेटा तर उपलब्ध आहेतच की वित बी पी एलमधले ग्राहक किती आहे, तर साडे सॉरी तर दीड लाख बी पी एल ग्राहक आहेत व आर्थिक दुर्बल घटक म्हणजे साडेतीन लाख आर्थिक दुर्बल घटकमधले याच्यात व्यक्ती आहे, म्हणजे पाच लाख ग्राहकांना जवळपास पंचवीस वर्षापर्यंत वीज ही मोफत मिळणार आहे. आता यांनी सांगितलेलं आहे की ही वीज पंचवीस वर्षापर्यंत मोफत, म्हणजे सोलार लावल्यानंतर, म्हणजे तुमच्या घरावर ते वन के डब्ल्यूचं सोलार बसवून देणार. मग आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न की तुम्हाला या योजनेचा लाभ तर घ्यावाच लागेल, मग आता ह्या योजनेचा लाभ घ्यायचा तरी कसा, तर त्यांनी मेन्शन केलेलं आहे की प्रथम येणाऱ्यास प्राधान्य देण्यात येईल. म्हणजे जो व्यक्ती महावितरणकडे प्रथम जाईल ह्या योजनेचा लाभ घेण्यासाठी तर त्यांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. त्याच्यामुळं इथं जास्तीत जास्त विद्यार सॉरी ग्राहकांनी ह्या योजनेचा लाभ घ्यावा, कारण तुम्हाला एक वेळेस तुम्ही याचा फायदा जर घेतला तर तुमचं बिल हे झिरो होणार, म्हणजे पंचवीस वर्षापर्यंत तुम्हाला वीज बिल भरण्याची गरज पडणार नाही. तरी जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी ह्या सॉरी ग्राहकांनी या योजनेचा लाभ घ्यायचा आहे, कारण एकदा तुम्ही सोलार रूफटॉप सिस्टम जर बसवलं तुम्ही तर मग सिस्टम बसवल्यानंतर तुम्हाला ॲटोमॅटिक त्याची जी लाईफ आहे ती पंचवीस वर्षापर्यंत आहे, म्हणजे पंचवीस वर्षापर्यंत तुम्हाला कसलंही टेन्शन राहणार नाही. त्याच्यामुळे एकदा सोलार तुम्ही वन के डब्ल्यू बसवलं तुम्ही त्या यो ह्या योजनेमधून तर तुम्हाला पंचवीस वर्षापर्यंत वीज ही मोफत मिळणार आहे. मग आता महावितरणाला संपर्क करायचा म्हणजे तुमचे जे लाईनमन असतील किंवा तुमच्या जवळचं जे वि ऑफिस असतील तर त्या वितरणाच्या ऑफिसला तुम्ही तिथं संपर्क करायचा आहे. आणि कारण आता जे प्रथम व्यक्ती येतील त्यांनाच हा लाभ देणार आहे ते, त्याच्यामुळं लाभ घेण्यासाठी तुम्हाला लवकरात लवकर संपर्क करायचा आहे. आणि जास्तीत जास्त महाराष्ट्रातील, कारण बघा जनता भोळी आहे, गरीब गरीब जनतेपर्यंत असं नाही झालं पाहिजे की श्रीमंतानं ज्याचा का लाभ घेतला पाहिजे. त्याच्यामुळं मी सांगितलेलं आहे की जे गरीब व्यक्ती आहेत, म्हणजे जे गरीब शेतकरी असेल, खेड्यागावातील व्यक्ती असेल गरीब, ज्याचं उत्पन्न कमी आहे किंवा जे दारिद्र्य रेषेखाली आहे, आर्थिक दुर्बल आहे, तर त्यांच्यासाठी ही योजना आहे. तर सर्वांनी या योजनेचा लाभ घ्यायचा आहे, कारण बराच प्रॉब्लेम होतो आहे. आणि त्याच्यामुळं सांगायचा उद्देश की ही जागरूकता तुम्हाला देण्याचं कारण असं आहे की गरिबापर्यंत स्कीम पोहोचत नाही, त्याच्यामुळं जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी ही खरी जे ला ख जे खरी लाभार्थी असतील त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवावा, म्हणजे काय करतील ते की ह्या योजनेचा लाभ घेतील. आता त्याच्यामुळं इथं कुणालाही कसलंही तुम्हाला पैसे देण्याची गरज नाही आहे या योजनेसाठी, कारण ही सेंट्रल गव्हर्मेंट प्लस महावितरण दोघांची स्कीम आहे. आणि हे वन के डब्ल्यूचं सोलार तुमच्या घरावर बसवण्यासाठी सेंट्रल गव्हर्मेंटचे तीस हजार आणि महाराष्ट्र शासनाचे साडेसतरा हजार, म्हणजे जवळपास साडेसत्तेचाळीस हजार ॲप्रॉक्सिमेटली, किंवा आपण त्याला पन्नास हजारच म्हणू, तर पन्नास हजारपर्यंत तुम्हाला याच्यात पैसे मिळणार आहे, पन्नास हजार रुपये मिळणार आहे. त्याच्यामुळं सर्व लोकांनी याचा फायदा घ्यावा. आणि अजून काही तुमचा प्रश्न असतील तर तो कमेंट्समध्ये टाकावा, म्हणजे तुम्हाला तुमचा प्रॉब्लेम म्हणजे उत्तर देण्यात येईल तुम्हाला कमेंट्समध्ये. आणि लाईक आणि शेअर करा जास्तीत जास्त गरीब लोकांपर्यंत, खेड्यागावातले असेल, शेतकरी असतील आपले, कारण जास्तीत जास्त बी पी एल आणि लाभ आर्थिक दुर्बल जे आहेत तर ते आपल्या खेडेगावातले आणि दुर्बल घटक म्हणजेच ते आपले शेतकरी आहेत, तर त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ तुम्हाला पोहोचवायचा आहे. आणि लवकरात लवकर संपर्क साधून तुम्हाला या योजनेचा लाभ घ्यायचा आहे. त्याच्यामुळं जर तुम्ही या योजनेचा लाभ घेतला तर खरंच तुम्हाला याचा खूप फायदा होईल आणि तुम्हाला पंचवीस वर्षापर्यंत कसलंही लाईट बिल भरण्याची गरज नाही. तर जास्तीत जास्त जे आपले विद्यार्थी असतील आणि जे पण व्हिडिओ बघत असतील त्यांनी एकदा लाईक करून द्यायचं आहे आणि व्हिडिओला शेअर करायचं आहे, कारण जो खरी लाभार्थी आहे त्याला लाभ मिळणं गरजेचं आहे. चला, thank you.